नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजची तारीख आहे 20 ऑगस्ट. तर मनमाडचे शेतकरी लोणी बाजारात आले होते, तर त्यांनी सागर मापारी यांच्याकडून गाई वगैरे खरेदी केलेली आहे. तर दोन गाई त्यांनी खरेदी वगैरे केलेली आहे 75,000च्या भावाने. जर तुम्हालाही गाई खरेदी करायची असतील तर तुम्हाला आपण सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. केव्हाही कधी कॉल करा तुम्ही, खात्रीच्या गॅरंटीच्या गाई मिळतील तुम्हाला 12ही महिने. आता या शेतकऱ्यांनी दोन गाई खरेदी केलेली आहे, मनमाडून आले होते नावावर. तर तुम्हालाही गाई खरेदी करायची असतील तर कोणत्याही वारी तुम्ही येऊ शकता, तुम्हाला खात्रीची आणि गॅरंटीच्या गाई मिळणार आहेत. आणि जर तुम्हाला गोठ्यावर गाई खरेदी करायची असतील, दूध चेक करायचं असेल तर तुम्हाला चेक करून देतील. 20 प्लस, 25 प्लस, 30 प्लस दुधाच्या गाई खरेदी करायच्या असतील तर तुम्हाला आपण सागर मापारीचा नंबर वगैरे दिलेला आहे. आता हा जो व्यवहार वगैरे रोख कॅश वगैरे व्यवहार झालेला आहे मित्रांनो, तर तुम्हाला पण व्हिडिओमध्ये गाईसुद्धा दाखवणार आहोत. तर दोन गाई खरेदी केलेली आहे. जर तुम्हालाही गाई खरेदी करायची असतील तर कधी तुम्ही त्यांना संपर्क वगैरे करू शकता. HF जातीच्या खात्रीशीर गाई मिळतील तुम्हाला. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असा लोणीचा बाजार आहे. बुधवारच्या दिवशी बाजार असतो. आज बाजार होता, बाजारात आले होते, तर यांनी दोन गाई खरेदी केलेली आहे. जर तुम्हालाही गाई खरेदी करायची असल्यास तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती तुम्हाला गाय वगैरे दाखवून देतील ते. जर तुम्हाला मुक्कामाने जायचं असेल तर मुक्कामाने सुद्धा तुम्ही तिथं जाऊ शकता, गाय वगैरे पाहू शकता. तिथं दूध चेक करायचं असेल तर तुम्हाला दूध वगैरे चेक करून सुद्धा दाखवून देतील ते. कधी त्यांना कॉल वगैरे करू शकता तुम्ही, 12 महिने गाय मिळतील. तर हा व्यवहार वगैरे झालेला आहे.